shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी कालभैरवांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार भैरव हे बाबा भोलेनाथांचे रूप आहे. भैरव बाबांची तीन रूपे आहेत, कालभैरव, बुटुक भैरव आणि रुरु भैरव. कोणत्याही प्रकारची भीती दूर करण्यासाठी कालभैरवांची नित्य पूजा करावी. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी दोन फेब्रुवारीला दुपारी चार वाजून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे दोन फेब्रुवारीला कालाष्टमीचा उपवास केला जाणार आहे. कालाष्टमीचे व्रत केल्याने शत्रुदोष आणि त्याचबरोबर ग्रहदोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर अकाल मृत्यूचा धोका देखील आपल्याला टळतो. आणि जर आपल्या जीवनामध्ये भरपूर अडचणी येत असतील, भरपूर नकारात्मकता असेल तर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला बाबा कालभैरवांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. या दिवशी ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कालभैरव अष्टकाचं देखील पठण करायचं आहे. यामुळे राहूचा अशुभ जो प्रभाव असतो तो कमी होतो आणि आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही प्राप्त होते. आणि पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोषांपासून मुक्तताही आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी मिठासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या जे नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळेल आणि त्याचबरोबर आपल्याला सात पिढ्या धन दौलत संपत्तीची कमी पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मान्यतानुसार भगवान कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. धार्मिक मान्यतानुसार कालाष्टमीचे व्रत केल्याने आणि कालभैरवांची पूजा केल्याने अकाल मृत्यूचा धोका टळतो. याशिवाय शनी आणि राहूचे अशुभ प्रभावापासून सुद्धा आपल्याला आराम हा मिळत असतो. कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि यामुळे जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटही येत असतात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा जर आपल्याला नजर लागलेली असेल की आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. कष्ट तर खूप करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही, काही ना काही कारणाने जो आहे तो निघून जातोय. घरामध्ये कलह होत असतील, भांडणं होत असतील किंवा वारंवार आजार पण येत असेल तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि म्हणूनच जे आपल्याला आज संध्याकाळी मिठाबरोबर ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व संकट तर नष्ट होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. कालाष्टमीच्या दिवशी खडे मीठ, त्याचबरोबर काळे तीळ, काळे उडीद, मोहरीचं तेल, मोहरी ह्याला अतिशय महत्त्व आहे. आणि म्हणूनच जी वस्तू आपल्याला मिठासोबत जाळायची ते म्हणजे काळे तीळ. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं खडे मीठ आणि त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ ह्या दोन वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि जे हे खडे मीठ आणि काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये आपण घेतले आहेत ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामधनं फिरवायचे आहेत. आणि फिरवताना आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्या संपूर्ण घरामध्ये ह्या का मीठ आणि काळे तीळ जे आहेत ते फिरवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जे आहे ह्या दोन वस्तू घेऊन बसायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये जे आहे तुम्हाला दोन ते तीन वड्या जे आहे भीमसेनी कापूरच्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घेत जा, कारण भीमसेनी कापूर जे आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे दूर करण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतात. आता जे आपण कापूर प्लेटमध्ये घेतलेलं आहे त्याला आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित हा करून घ्यायचा आणि त्यानंतर त्या प्रज्वलित झालेल्या कापूरमध्ये जे आपण खडे मीठ आणि काळे तीळ आपल्या संपूर्ण घरामधनं फिरवून आणलेले आहेत ते त्या प्लेटमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे का जेव्हा मीठ आहे ते गरम होतं, कारण आपण हे कापूरमध्ये टाकलेलं आहे आणि तेव्हा जे ते मीठ गरम होतं ते तडतडण्याची शक्यता असेल, त्यामुळे आपल्या अंगावर उडून आपल्याला इजा होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्यामध्ये आणि प्लेटमध्ये थोडंसं अंतर हे आपल्याला ठेवायचं आहे. आणि जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत जे आहे आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे.
हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे ज्यावेळेस दिवा लावायची वेळ असते संध्याकाळी, माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते, म्हणजे तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यानंतर करू शकतात. कारण जेव्हा माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही अशी विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. कारण ह्या कापूरबरोबर जे आपण खडे मीठ आणि ते तीळ डाळ जाळलेले आहे ते आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे हे दूर करण्याचं काम करतं. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते तशा किंवा दोष नसतात तशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि जेव्हा कापूर शांत झाला की त्यानंतर आपल्याला कालभैरवांना प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व संकट, सर्व दोष, कोणतीही नजर दोष असेल किंवा करणी बाधा असेल किंवा इतर कोणतीही इडापिडा असेल ती सर्व नष्ट होऊन माझ्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्याने माझं घर भरलं पाहिजे, माझ्या घरातल्या प्रत्येक सदस्यांचं भरभरून प्रगती झाली पाहिजे. ह्या रीती आपल्याला कालभैरवांना प्रार्थना करायची. त्याचबरोबर आपल्याला जे आहे माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. कारण आज आहे kalashtami, त्याचबरोबर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि तिला आपल्या घरामध्ये आगमन करण्याकरता आपल्याला आवाहन हे करायचं आहे. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि जर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. आणि म्हणूनच जे आज संध्याकाळी प्रत्येकाने मिठाबरोबर ही एक वस्तू आवर्जून जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन चहूबाजूने आपली प्रगती ही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.